मम्मी, भूक लागली, काही खायला आहे का?
बेटा, अजून तुम्ही आज आपली मोदकांची ऑर्डरच कंप्लीट करतेय.
हा देवांकडं मोदक ठेवलाय, हा खाऊ का?
हा, खाऊन घे. मी देवांना नैवेद्य दाखवला होता मोदकाचा.
बर, खाऊन घेतो.
कृष्णा, काय स्वयंपाक करू सांग ना बेटा, भाजी काय बनवू?
हम्म. एक काम कर, मोदकाची भाजी बनव.
मोदकाची भाजी?
हा.
तिखट आमटी?
हो.
चल तर मग बनवून दाखवते तुला मी मोदकाची भाजी.
चाल.
Krupasindhu_gharchaswad या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त मोदकाची झणझणीत आमटी. चला तर मग आपण सुरुवात करू. त्यासाठी मी एक वाटी एक सॉरी एक चमचा खसखस, एक चमचा पांढरे तीळ आणि दोन चमचे सुके खोबरे घेतलेले. तर आता मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये खसखस तीळ टाकून घेतली आणि छान प्रकारे ती भाजून घेतलेली. तर बघा अशा प्रकारे ती भाजल्या गेली. लगेचच त्यामध्ये मी दोन चमचे जे खोबरे घेतले होते तेही टाकून घेतले आणि छान प्रकारे खरपूस भाजून घेतली. आता त्यामध्ये मी पाऊण चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि छान प्रकारे ते पुन्हा मी एकजीव करून घेतला. आता गार होण्यासाठी आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते. तर लगेचच आता आपल्याला भाजी आपल्याला भाजीची रश्याची तयारी करायची. तर त्यासाठी मी थोडेसे खोबरे आणि तीन कांदे असे छान प्रकारे मी गॅसवर भाजायला ठेवून दिलेले. आता आपल्याला मोदक्याची पारी बनवायची. तर त्यासाठी मी छोटी वाटी बेसन पीठ आणि थोडेसे मी त्यामध्ये दोन चमचे गव्हाचे पीठ टाकलेले. इथे मी थोडीशी पाऊण चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकते आणि किंचितसं पाणी टाकून आपल्याला छान प्रकारे हा मऊसूद गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी थोडे पाणी टाकले आणि छान प्रकारे इथे मऊसूद बेसन पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता तो मी साईडला ठेवून दिला आणि आपले कांदे आणि खोबरे छान प्रकारे भाजले गेले होते ते आणि त्यानंतर मी लगेच आपलं खोबरं आणि तीळ जे होतं ते छान प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि त्यात त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक कापून टाकून घेतला. ही भाजी मी दोन ते तीन जणांसाठी करते. आता इथे आपलं बेसन पिठाचा गोळा घेऊन पोलपाटला तेल लावून छान प्रकारे तो आपल्याला मीडियम साईजचा लाटून घ्यायचा, आपल्याला त्याचे मोदक बनवायचे. तर मी छोट्या वाटीच्या साहाय्याने गोल पुरी इथे करून घेते, तुम्ही एक एकही लाटू शकता. तर बघा अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या इथे तयार करून घेतल्या. त्यामध्ये मी थोडेसे आपले तीळ खोबऱ्याचे वाटण भरते आणि छान इटुकले पिटुकले आपले मोदक इथे मी तयार केलेले आहेत. असे मी सर्व मोदक इथे तयार करून घेते. तर बघा दुसराही मी तुम्हाला करून दाखवते. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठी साईजही करू शकता, पण ते नंतर आमटीत गेल्यावर त्याचा आकार वाढतो. आता मी इथे कांद्या खोबऱ्याचे छान प्रकारे वाटण करून घेतले होते. त्यामध्ये मी लसूण पाकळी आणि अद्रक टाकले होते.
आता कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून तेल छान तापल्यावर त्यामध्ये एक टेबलस्पून बेसन पीठ टाकले, कारण आपल्या भाजीला रसा छान घट्टसर व्हायला पाहिजे म्हणून. ते छान प्रकारे लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपला दळलेला काळा मसाला टाकून म्हणजे खोबरं कांदा यांचं जे वाटण होतं ते टाकून छान प्रकारे तेल सुटेसपर्यंत भाजून घेते. त्यामध्ये मी दीड चमचा काळा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद पावडर टाकून छान प्रकारे ते परतून घेतले. बघा आपल्या मसाल्याला तेल किती छान प्रकारे सुटलेले. आता त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी घेऊन त्या मसाल्यामध्ये टाकून घेतले. आपल्याला ही भाजी जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, पण मोदक शिजण्यासाठी आपल्याला पाणी हवं आहे, त्यामुळे मी पूर्ण एक ते दीड पेला यामध्ये पाणी टाकून घेतलेले. तर तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्या भाजीला छान म्हणजे आमटीला छान प्रकारे उकळी आली तर आपण आपले इटुकले मोदक त्यामध्ये सोडून देणार आहे आणि त्यानंतर एक एखाद मिनटभर तरी आपण आपल्याला छान प्रकारे उकळी घेऊन घ्यायची. त्यानंतर मी गॅस बारीक केला आणि एक साधारणतः सात ते आठ मिनिटात आपली भाजी छान प्रकारे इथे तयार झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपले इथे मोदकाची झणझणीत आमटी तयार झाली. कोणी घरात पाहुणे आले, तुम्हाला भाजी सुचत नाही तर तुम्ही भाजी करू शकता, खूपच छान आहे. बघा एक मोदक मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. तर अशा प्रकारे बघा किती छान ही भाजी तयार झाली. आपले मोदकही छान प्रकारे यामध्ये शिजून गेलेले, त्यांचा आकार वाढलाय. तुम्ही अशाच प्रकारे ही भाजी नक्की करून पहा.